कार्यक्रमाची आणि जवळपास 100 कोटी इतकी आहे. त्यामुळे साहेब व्यासपीठावरती येत असताना मी सर्व नागरिकांना, सर्व रत्नागिरीकरांना विनंती करेन की जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री, रत्नागिरी व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण कोनशिलेचं उद्घाटन करणार आहोत, नाम फलकाचं उद्घाटन करणार आहोत. त्यानंतर नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवलं जाईल आणि साहेब व्यासपीठावरती येऊन सर्व नागरिकांना, सर्व रत्नागिरीकरांना संबोधित करतील.
मागे राहा, मागे राहा, मागे राहा.
विनंती करतो शिवसेनेच्या, भारतीय जनता पार्टीच्या रस्ता मागं करून द्यावा.
जरा सौरभ, असं घ्या, असं या साईड. थोडस जरा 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 मागे व्हा थोडेसे. अरे इकडे बॅग बॅग नको नका, बॅग नको आहे.
जरा मागे ताई, जरा मागे या.
मागे हो, मागे प्लीज.
ताई, जरा मागे.
सौरभ घे. अरे असे असे.
शहरामध्ये विविध कामांच्या भूमिपूजन सोहळा नामदार उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते आपण
काका काका त्या साईडला व्हा. झालं तरी बाजूला, झालं तरी बाजूला, झालं तरी बाजूला.
पार पाडतो. जवळजवळ 122 कोटी रुपये इतका निधी साहेबांच्या माध्यमातून रत्नागिरी नगरपालिकेसाठी वर्ग झालेला आहे, रत्नागिरीतील नागरिकांसाठी वर्ग झालेला आहे आणि त्याच निधीतून विविध कामांचं भूमिपूजन आपण दिवसभर शहरामध्ये करत आहोत.
संतोष इकडे बघ. पाठी हो, पाठी हो, पाठी हो, पाठी हो, पाठी हो.
नामदार साहेब स्वतः करतायत.
फडके इकडे, फडके फडके इकडे बघा.
प्रत्येक प्रभागातील नगरसेवक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशहर प्रमुख हे उपस्थित आहेतच.
हा घ्या घ्या.
त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सुद्धा शहरामध्ये या भूमिपूजनांसाठी उपस्थित आहेत. या सर्वच मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण
ए भाऊ कुठं येतं ते?
रत्नागिरी शहरामध्ये जवळजवळ 122 कोटी इतक्या रुपयांच्या.
ठेवलेत नाहीत घरात.
कार्यक्रम करतोय, भूमिपूजनाचे कार्यक्रम करतोय.
मॅडम खिडक्या ना
त्यापैकी आज आत्ता आपण इथे ज्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत तो कार्यक्रम म्हणजे रत्नागिरीतील प्रमुख 4 रस्ते त्यांचे काँक्रिटीकरण.
जरा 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 पाठीवा, जरा जरा पूर्ण पाठीवा, पूर्ण पाठीवा प्लीज, प्लीज पूर्ण पाठीवा जरा एक सेकंद.
मगाशी मी 11 रस्ते सांगितले आणि आता 4 रस्ते सांगतोय जे मेन रोड आहेत, म्हणजे सावी स्टॉप पासून ते दांडा फिशरीज पर्यंत हा रस्ता एक आहे.
अरे वाडी, अरे वाडी,
यामध्ये जे उपरस्ते आहेत ते सुद्धा यामध्ये आहेत. हे सर्व रस्ते धरून 11 रस्ते आहेत, पण प्रमुख 4 रस्ते यांचं कॉन्क्रिटीकरण आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यांच्या कार्यक्रमासाठी, त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहोत. मी सर्व नागरिकांना विनंती करतो, जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये माननीय नामदार उदयजी सामंत यांचं आपण व्यासपीठावरती स्वागत करायचं आहे. रत्नागिरी नगर परिषदेचे सीओ साहेब बाबरसाहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा रंगमंचावरती येण्याची विनंती करतो. शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा रंगमंचावरती येण्याची विनंती करतो. सौरभ शेठ मलुष्टे, दीपक शेठ पवार यांनाही विनंती करतो की सर्व मान्यवरांना घेऊन आपण व्यासपीठावरती यावं. रोशनबाई फाळके या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण रंगमंचावरती यावं. रत्नागिरी विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष गजानन पाटील साहेब या ठिकाणी आहेत. त्यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मी विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं. भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख फाळके साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती यायचं. राजन पटवर्धन साहेब या ठिकाणी आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती यायचं. शहर सचिव आहेत. त्यानंतर भातलेकर साहेबांना मी विनंती करतो की आपण सुद्धा रंगमंचावरती यावं. शैलू गडे सर या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण रंगमंचावरती यावं. संतोष बोरकर साहेब या ठिकाणी आहेत, कामगार मोर्चाचे जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण रंगमंचावरती यावं. शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण झालेला आहे. यानंतर मी महिला विभाग प्रमुख, मी दोन्ही विभाग प्रमुखांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती यावं. यानंतर या प्रभागाच्या माजी नगरसेविका आणि शिवसेनेच्या ओके ओके यानंतर मी माननीय नामदार उदयजी सामंत यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं, रत्नागिरीकरांना संबोधित करावं.
रत्नागिरी शहराच्या रस्त्यांच्या होणाऱ्या काँक्रिटीकरणाच्या शुभारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक राजनजी शेटे साहेब, भारतीय जनता पक्षाचे शहर प्रमुख शहराध्यक्ष राजनजी फाळके, शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, या प्रभागाच्या माजी नगरसेविका शिल्पाताई सुर्वे, बाबूशेठ माप, आमचे मुख्याधिकारी बाबर, व्यासपीठावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजाननजी पाटील, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते राजनजी पटवर्धन, माझे मित्र भाजपाचे दुसरे ज्येष्ठ कार्यकर्ते शैलेश आणि त्यांचे सर्व सहकारी सौरभ मलुस पवार, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित रत्नागिरीकर बंधू आणि भगिनींनो, रत्नागिरी शहरातल्या काँक्रिटीकरणाला आज सुरुवात होते आणि त्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला आपण हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी जमला, त्याबद्दल या तालुक्याचा आमदार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी रत्नागिरीकरांना मनापासून धन्यवाद देतो आणि सुरुवातीलाच आपले सगळ्यांचे आभार मानतो. आणि आभार मानत असताना हे देखील ठामपणानं सांगतो की महाराष्ट्रामध्ये जेवढ्या ब वर्ग नगरपालिका आहेत त्या ब वर्ग नगरपालिकेपैकी रत्नागिरी नगरपालिका ही एकमेव नगरपालिका अशी आहे की ज्याच्या हद्दीमध्ये काँक्रिटीकरणाची कामं सुरू झालेली आहेत आणि काँक्रिटीकरणाचे रस्ते होणार आहेत. बाकी महाराष्ट्रामध्ये कुठचीही अशी ब वर्ग नगरपालिका नाही की ज्या नगरपालिकेमध्ये काँक्रीटचे रस्ते आहेत. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की पावसाळ्यामध्ये आपल्याकडे पाऊस जोरात पडतो, त्याच्यामुळं काही खड्डे पडतात, पण खड्डे पडल्यानंतर व्हॉट्सअपवर आपण सगळे खड्डे बघत असतो. जे विघ्नसंतोषी लोक आहेत ते कायमस्वरूपी विकासाला विरोध करत असतात, पण आज आपल्या उपस्थितीनं आपण विकास कामाचं समर्थन करता हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून त्या विघ्नसंतोषी लोकांना मला सांगायचं आहे की आता खड्ड्याचे फोटो पाठवायची संधी तुमची 30 वर्ष आता निघून जाणार आहे, कारण रत्नागिरी शहरातले सगळे रस्ते हे आता कॉन्क्रीटचे होणार आहेत आणि ज्या लोकांना फक्त खड्डे दाखवून पालकमंत्र्याची बदनामी करायची असते त्यांचा धंदा देखील बंद होणार आहे. आणि म्हणून ही पहिली नगरपालिका आहे की ज्याच्यामध्ये ते कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. हा खरं तर पाचवा की सहावा आजच्या दिवसभरातला माझा कार्यक्रम आहे. आज आपण 122 कोटी रुपयाच्या कामाचा शुभारंभ करतोय आणि शुभारंभ करतोय. या कार्यक्रमामध्ये देखील मागे मशीन लावलेली आहे.
बरोबर ना? हा कार्यक्रम झाल्यानंतर हे देखील काम सुरू होणार आहे. परंतु नुसती रस्त्याची कामं आपण केलीत का, याचं देखील आत्मचिंतन मला असं वाटतं की व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींनी करणं गरजेचं आहे. आज जी जी मी भूमिपूजन केली ती नाविन्यपूर्ण भूमिपूजन होती. मगाशी 4:15 वाजता राजनदादांच्या वॉर्डमध्ये प्रभागामध्ये मी एक भूमिपूजन केलं, ते काम आहे मेडिटेशन सेंटर. परदेशामध्ये आपण जातो, परदेशामध्ये जाऊन मेडिटेशन सेंटरमध्ये आपण गेलोय, मनाला शांती मिळाली सांगून परत येतो. पण आता परदेशामध्ये गेल्यानंतर माझे रत्नागिरीकर सांगू शकतात की तुमच्यासारखं मेडिटेशन सेंटर रत्नागिरीमध्ये देखील आहे, आम्ही देखील 24 तासातला कधी पण तिथे जाऊ शकतो आणि आमच्या मनाची शांती करू शकतो. हे सांगण्याचं भाग्य तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकास कामं म्हणजे काय असतात, रस्त्याचं काम झालं म्हणजे विकास होतो असं समजणारा मी कार्यकर्ता नाही. आपल्याला आठवत असेल, सगळी बुजुर्ग मंडळी समोर बसलेली आहेत. मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी मी रत्नागिरीकरांना असं एक आश्वासन दिलं होतं की रत्नागिरी शहर हा पुण्या मुंबईनंतरचा एज्युकेशन हब बनेल. आज मला आपल्या सगळ्यांना आवाहन करायचं आहे, तुम्ही कुठचंही कॉलेजचं नाव घ्या, ते कॉलेज आज रत्नागिरीमध्ये आहे. आपल्याकडे पॉलिटेक्निक कॉलेज आहे, आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, महाराष्ट्रातलं पहिलं स्किल सेंटर रत्नागिरीमध्ये आहे, आपल्याकडे ANM college आहे, आपल्याकडे GNM college आहे, आपल्याकडे D pharm आहे, आपल्याकडे बी फार्म आहे, आपल्याकडे M pharm आहे, आपल्याकडे मरीन इंजिनिअरिंग कॉलेज आहे, रामटेकचं संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र आपल्याकडे आहे. आणि आपलं सगळ्यांचं जे स्वप्न होतं ना, आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न देखील आज रत्नागिरीमध्ये सुरू झालंय, त्याची देखील 100 मुलांची जी बॅच आहे ती आता शिक्षण घेते. 100 मुलांच्या बॅचमध्ये कदाचित 6 रत्नागिरीची मुलं असतील, पण त्या 6 मुलांना पूर्वी कुठच्याही मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नव्हती, आज ती रत्नागिरीच्या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते. पण हे सगळं झाल्यानंतर व्हॉट्सअपवर काय सुरू झालं, त्या मेडिकल कॉलेजला नाव कुठचं ठेवायचं. अरे मेडिकल कॉलेज झाले त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे, मेडिकल कॉलेज झाले त्याचं कुठंतरी समर्थन केलं पाहिजे. त्या मुलांना असं वाटता कामा नये की आम्ही रत्नागिरीमध्ये आल्यानंतर नावासाठी राजकारण करतो. आणि म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला, हे जे आपलं एअरपोर्ट होणार आहे त्या एअरपोर्टचं नाव देखील लोकमान्य टिळकांच्या नावाने एअरपोर्ट आहे, हे देखील कोणाला माहिती नव्हतं, ते देखील आपण शोधून काढलं.
आज ही कमान जी आपण बघतोय, ज्या कमानीखाली आपण बसलोय, ते देखील एका दानशूर माणसाचं नाव आपण या कमानीला दिलेलं आहे. आज इंजिनिअरिंग कॉलेज जे आपलं होतंय त्याला देखील लोकनेते शामराव पेजे साहेबांचं आपण नाव दिलेलं आहे. असे अनेक नावं आहेत. पांडुरंग काणेंचं नाव आपण संस्कृत विद्यापीठाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्यांचं नाव आणि ज्यांचा आदर्श हा लोकांसमोर चिरकाळ टिकला पाहिजे, हा प्रामाणिकपणाचा प्रयत्न सरकारकडनं होतोय. म्हणूनच आपल्या नाट्यगृहाला स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांचं नाव आपण दिलेलं आहे. आज लोकमान्य टिळकांचं स्मारक अजून 5 महिने जर आपण बघितलं तर एक अभूतपूर्व असं स्मारक, टिळक स्मारक हे रत्नागिरीमध्ये उभं राहतंय. परंतु आपण थोडं व्हॉट्सअपच्या आणि सोशल मीडियाच्या बाहेर येऊन देखील रत्नागिरीकरांनी बघावं ही मला हात जोडून आपल्याला विनंती करायची आहे. मी मगाशी विमानतळाचा उल्लेख केला. आपल्या सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं की रत्नागिरीचं विमानतळ होणार आहे की नाही. मला इथल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना, विशेषतः शिल्पाताई तुम्हाला देखील विनंती करायची आहे, सौरभ तुला देखील विनंती करायची आहे, दीपकला देखील विनंती करायची आहे, या सगळ्यातली 5 जणांची कमिटी तयार करा आणि आपलं रत्नागिरीचं एअरपोर्ट त्यांना खरोखर दाखवून आणा. महाराष्ट्रातली सगळ्यात मजबूत नेव्हीच्या विमानासाठी, नेव्हीच्या हेलिकॉप्टरसाठी आणि आपल्या सगळ्यांच्या विमानासाठी जी धावपट्टी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बनवली गेली ती रत्नागिरीमध्ये बनवली गेली. एवढी चांगली धावपट्टी 140 कोटी रुपये खर्च करून आपण बनवलेली आहे. पण तो विकास काही लोकांना दिसत नाही. तारांगण बांधलंय, ज्या तारांगणात वर्षभरात मुख्याधिकारी इथं आहेत, तारांगणाचा फायदा किती विद्यार्थ्यांनी घेतला, किती लहान लहान विद्यार्थ्यांनी तारांगण बघितलं, तर त्याची संख्या 32,000 ही आहे. एका वर्षात 32,000 जिल्ह्यातल्या लहान मुलांनी तारांगण बघितलं. तारांगण देखील होणार नाही असं काही लोकांनी सांगितलं होतं. त्याच्यामुळे विकासाकडे डोळस पद्धतीनं बघितलं पाहिजे. आज मी माझं दुर्दैव समजतो की आपण सगळ्यांनी 2-3 वेळा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेमध्ये पाठवलं, फार मोठ्या मताधिक्याने पाठवलं, तरी काही लोकांनी दिलेले शब्द पूर्ण केले नाहीत. 2 वेळा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं जिंकलो, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जिंकलो. नंतर शिवसेनेमध्ये होतो, आजही शिवसेनेमध्ये आहे. फक्त शिवसेनेमधलं नेतृत्व बदललं, शिवसेनेचं नेतृत्व आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचं मानलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जर मी नेतृत्व मानत नाही तर या जिल्ह्याला कधी स्थानिक पालकमंत्री मिळत नाही. गेले 7.5 वर्ष आपण पालकमंत्री बघितले, सगळे मुंबईचे होते, एकही रत्नागिरीचा नव्हता, एकालाही साळवी स्टॉप माहीत नव्हता, एकालाही विश्वनगर माहीत नव्हतं, एकालाही कोकणनगर माहीत नव्हतं. मुंबईमध्ये त्यांच्या 5 स्टार हॉटेलमध्ये बसायचे, निधीचं वाटप टक्केवारी घेऊन घ्यायचे, याची आवश्यकता तुमच्या पालकमंत्र्याला नाही. आणि म्हणूनच 122 कोटी रुपयाचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे देखील मला माहिती नाही. या सगळ्याची माहिती आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. आज जी आम्ही भूमिपूजन केली किंवा आता देखील मी उद्यानाच्या उद्घाटनासाठी जाणार आहे, हे सगळे पैसे या 15 महिन्यामध्ये आलेले आहेत. ज्यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाले, त्यांच्याकडे योगायोगानं नगर विकास खातं आहे. त्या नगर विकास खात्यात जवळजवळ 200 कोटी रुपयाचा निधी त्या रत्नागिरी शहराला एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे, देवेंद्रजींनी दिलेला आहे. आणि म्हणून मला असं आमच्यामधली युती अभेद्य आहे. राजनजी, बरोबर आहे की नाही? कोणी कुठेही कसलेही बॅनर लावले तरी आम्ही देवेंद्रजींचा विचार मानतो, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे. देवेंद्रजी अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम करतायत, तसंच आम्हाला काम या युतीचं रत्नागिरी शहरामध्ये, रत्नागिरीच्या ग्रामीण भागामध्ये देखील अभिप्रेत आहे. जनता आपल्या सोबत आहे, जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. लोक आपल्याकडे येणार नाहीत म्हणूनच शासन आपल्या दारी कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रामध्ये लॉन्च केला. पहिला कार्यक्रम त्याचा महाराष्ट्रातला रत्नागिरीमध्ये झाला आणि आज 1 कोटी 80 लाख लोकांना आम्ही घरी जाऊन दाखले दिलेले आहेत, घरी जाऊन आम्ही त्यांची सेवा केलेली आहे. अशी सेवा करणारं एकमेव नेतृत्व म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, हे सांगताना देखील मला अभिमान वाटतो. आपल्याला कदाचित 15 महिन्यापूर्वी थोडं आश्चर्य वाटलं असेल, 3 दिवस गुवाहाटीला गेलो नव्हतो, नंतर चौथ्या दिवशी गुवाहाटीला गेलो, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटलं असेल. आता गुवाहाटीला गेला नक्की काय होणार? मग काही लोकांनी आम्हाला गद्दार म्हटलं, काही लोकांनी खोके घेणारे म्हटलं, काही लोकांनी अजून काय म्हटलं, काही लोकांनी डुक्कर म्हटलं. महिला भगिनींना तर आमच्या समवेत 3 आमच्या आमदार, 3 महिला भगिनी होत्या, त्यांना तर एवढ्या घाणेरड्या स्तरावरच्या शिव्या घातल्या. ही संस्कृती आमची नाही, परंतु अभिमानानं सांगतो, ज्या नेतृत्वाची पाठराखण केली, ज्या नेतृत्वाबरोबर गेलो, त्या नेतृत्वानं देवेंद्रजींना बरोबर घेऊन आज महाराष्ट्राचा कायापालट केलाय. हे बघताना मनस्वी आम्हाला सगळ्यांना आनंद होतो, म्हणूनच त्यांचं आम्ही समर्थन केलं. मी अनेक वेळा सांगतो, 2-2.5 महिन्यापूर्वी एक घटना घडली रायगडला. ज्या रायगडचा मी पालकमंत्री आहे, इर्शालवाडीची 11:30 वाजता एक पूर्ण गाव, आदिवासी गाव, लँडस्लाईड झाली, दरड कोसळली आणि अख्खं मातीमोल झालं. मी 12-12:30 वाजता तिथं पोहोचलो. 5 किलोमीटरचा कडा आहे, जे मी देखील राजन शेठ तो कडा चढण्यासाठी सुरुवात केली आणि जास्तीत जास्त 500 मीटर गेलो. मला कळलं मी ते काही चढा चढू शकत नाही, माझ्या आरोग्याला काहीतरी होऊ शकतं. मी परत खाली आलो आणि 11:30 वाजल्यापासून पहाटे 6 वाजेपर्यंत जेवढी मदत पायथ्यावरून मला करता येईल तेवढी मी ती मदत करत होतो. परंतु याच वेळात पहाटे 6 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्या ठिकाणी पोहोचले. ते देखील 11:30 वाजेपर्यंत माझ्यासोबत होते. 11:30 वाजता त्यांनी मला, मी मुंबईला निघालोय, पण ते मुंबईला गेले नाही. खालापूर नावाचं एक पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला त्यांनी मला बोलवून घेतलं आणि त्यांनी मला सांगितलं की मला इर्शालगडला वर 5 किलोमीटर चालत जायचं आहे. मी त्यांना हात जोडून विनंती केली की तुम्हाला बीपीचा त्रास आहे, तुम्हाला आरोग्याचे काही त्रास आहेत, तुम्ही जाऊ नका, तुम्ही एवढं चालत जाऊ शकत नाही. आणि 11:30 वाजता तुम्ही मला सांगितलं की मुंबईला निघालोय आणि आता इर्शाळवाडी कशाला जात आहे, मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आहे, तुम्हाला जाण्याची आवश्यकता नाही. एखादा माणूस किती संवेदनशील असू शकतो, एखादा माणूस किती भावनाप्रधान. त्यांनी मला सांगितलं की उदय 11:30 वाजता जो मला फोन आला तो प्रांताधिकाऱ्याचा होता आणि त्या गाडल्या गेलेल्या सगळ्या कुटुंबांमध्ये दोन लहान मुलं सापडलीत, त्यांचे देखील आई वडील आपल्याला सापडत नाहीत, त्यांचं शेवटचं देखील क्रियाकर्म करायला कोण नाही, तर ते मला जाऊन करायचं आहे. त्याच्यामुळे मी तिथं कुठच्याही परिस्थितीत जाणार, असलेल्या माणसांना देणार. आणि तो माणूस 3.5 तास चालत इर्शालगडच्या त्या टोकावर पोचला आणि त्या दोन मुलांचं अंत्यसंस्कार करून खाली आला. हा महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री एवढा संवेदनशील आहे, एवढा भावनाप्रधान आहे, म्हणूनच तुमच्या आमदारांना एकनाथ शिंदेचं समर्थन केलं, त्याच्यामध्ये मला कुठेही वावगं वाटत नाही. आज एक सर्वसामान्यांचा नेता महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून काम करतोय. इथे देखील अनेक रिक्षावाले बसलेले असतील, आहेत की ना रिक्षावाले? आहे की? हल्ली मी महाराष्ट्रात रिक्षावाल्यांना जाम घाबरतो, कारण काही लोक तुमच्यावर टीका करतात की रिक्षावाला मुख्यमंत्री झालाय. तो रिक्षावाला मुख्यमंत्र्याचा अभिमान असला पाहिजे. काय फक्त सोन्याचा चमचा तोंडात घेऊन येणाऱ्यांनीच मुख्यमंत्री व्हावं असं काही लिहिलेलं नाही. किंवा ज्याच्या घरात खासदार आहे, त्याच्या घरात मुख्यमंत्री आहे, जो आणि कोणाचा पोरगा आहे त्यानंच मुख्यमंत्री व्हावं असं काही लिहिलेलं नाही. आणि म्हणून रिक्षावाला मुख्यमंत्री झाला याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. त्याच रिक्षावाल्यानं तुमच्या 7.5 लाख रिक्षावाल्यांसाठी महामंडळ स्थापन केलं आणि प्रत्येक रिक्षा चालकाला पेन्शन मिळाली पाहिजे हा निर्णय माझ्या एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला, याचा देखील अभिमान असला पाहिजे. आणि माणसाच्या कामावरनं त्याची लायकी ठरत नाही. माणूस रिक्षा चालवतो, माणूस कुठेतरी शिपाई आहे म्हणून त्याची लायकी ठरत नाही, तर त्याच्या कर्तृत्वानं त्याची लायकी ठरते. म्हणूनच आज ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेत, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आपल्याकडे एक प्रचलित भाषणं होती पूर्वी की महिलांनी चूल आणि मूल सांभाळायचं. पण देशातलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे की महिलांनी घरातनं बाहेर पडलं पाहिजे, त्यांनी शहराकडे आलं पाहिजे, त्यांनी व्यवसाय केला पाहिजे, त्यांनी नोकरी केली पाहिजे. आणि म्हणून हे करत असताना तिच्या पर्समधल्या पैशाला जास्त त्रास होऊ नये म्हणून एसटीचं तिकीट अर्ध करण्याचा ऐतिहासिक निर्णय हा देखील एकनाथ शिंदेने घेतला, आजपर्यंत दुसऱ्या कुठच्या सरकारने घेतला नाही. राजनजी, हे सगळे जे निर्णय आहेत ते आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आज बुजुर्ग मंडळी इथं आहेत, 75 वर्ष पूर्ण झालेली देखील मंडळी इथं आहेत. मी सकाळी 10 वाजता मुंबईमध्ये एका कार्यक्रमाला होतो. देवळे नावाचं छोटंसं गाव आहे आपल्या जिल्ह्यातलं. त्या सगळ्या मुंबईकरांनी कार्यक्रम केला होता आणि त्यांनी एक सत्कार केला माझा. आणि तो खरा सत्कार प्रातिनिधिक म्हणून मी स्वीकारला. एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार कशासाठी होता, तर चाकरमान्यांचे 75 वर्ष पूर्ण असलेले आई वडील हे पूर्वी जर मुंबईत आणायचे असले तर 5 ते 6 हजार रुपये खर्च होता. आणि माझा सत्कार कशासाठी झाला, तर एकनाथ शिंदे साहेबांनी असा निर्णय घेतला की 75 वर्ष पूर्ण असलेल्या व्यक्तीला एसटीचा प्रवासच मोफत करून टाकला. आज फुकटामध्ये माझ्या चाकरमान्याला भेटायला माझा रत्नागिरी जिल्ह्यातला 75 वर्षाचा माणूस जातो. मग आपण ठरवलं पाहिजे की मी जो निर्णय घेतला होता तो कदाचित तुम्हाला विचारून घेतलेला नव्हता, पण तो योग्य होता की अयोग्य होता हे तुम्ही ठरवलं पाहिजे. जो माणूस सर्वसामान्यांना न्याय देतो, जो माणूस सर्वसामान्यांच्या मागं उभा राहतो, अशा माणसाचं मी समर्थन केलं, त्याच्यामध्ये मला काही वागू वाटत नाही. आणि म्हणून रस्त्याचा विकास होईल, पर्यटनाचा विकास होईल. आज आपण ज्या साळवी स्टॉपला इथे उभे आहोत त्या साळवी स्टॉपपासून 27 किलोमीटरवर महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं 100 कोटी रुपये खर्च करून प्राणी संग्रहालय होतंय. त्याच्यात कुठचे कुठचे प्राणी ठेवायचे अजून मी ठरवले नाहीत, त्यांची आधी जरा वेळानं ठरवणार आहे. तर ते प्राणीच असतील, परंतु हे प्राणी संग्रहालय हे आपण कोणाशी टायअप करतोय, कोणाशी जोडतोय, तर साऊथ आफ्रिकेशी जोडतोय. साऊथ आफ्रिकेमध्ये जी परंपरा आहे त्या प्राण्यांना या रत्नागिरीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे पिसाळलेले प्राणी आहेत त्यांचं बघतो काय करायचं नंतर, पण साऊथ आफ्रिकेचे पहिले आणतो. ते साऊथ आफ्रिकेचे का आणतोय, तर साऊथ आफ्रिकेचे प्राणी आणलेले अजून कुठच्याही प्राणी संग्रहालयामध्ये नाही, ते आपल्या रत्नागिरीच्या प्राणी संग्रहालयामध्ये असणार आहेत. या थिबा पॅलेसला आपण देशातला पहिला 3D multimedia show करतोय, तो देखील आजपर्यंत देशामध्ये कुठं झाला नाही. ज्यावेळी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी करतोय आणि या सगळ्याला तुमची साथ पाहिजे. आज तुमची गर्दी बघितल्यानंतर तुमची नक्की साथ आहे याची देखील पूर्ण जाणीव झाली. त्याच्यामुळं कुठचंही धाडस करायला आता काही हरकत नाही, परंतु आपण सगळ्यांनी सांघिक काम केलं पाहिजे. मी मगाशी देखील सांगितलं की मी 2004ला ज्यावेळी निवडून आलो तेव्हा अनेक लोक सांगतात मतदारसंघ कुठचा आहे, मतदारसंघाचं आणि लोकांचं नातं कसं आहे, हे अनेक लोक भाषणातनं सांगतात. पण मी सांगताना हेच सांगतो की माझा रत्नागिरी मतदारसंघ हा माझं कुटुंब आहे. कुटुंबाच्या अडीअडचणीसाठी 24 तास मी अवेलेबल असतो. माझ्याकडे मध्यस्थ्याची आवश्यकता नाही. मी माझ्या 20 वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीत कोणी मध्यस्थी स्वीकारला नाही. ज्याला कोणाला थेट माझ्याशी चर्चा करायची आहे, थेट माझ्याकडनं काम करून घ्यायचं आहे, तीच कामं आजपर्यंत मी करत आलोय. आणि त्याचा फायदा काय झाला तर 90,000चं मताधिक्य देऊन तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले. या मतदारसंघामध्ये अनेक रेकॉर्ड झालेली आहेत. जशी तेंडुलकरनं रेकॉर्ड केली तशी तुमच्या आशीर्वादानं माझ्याकडनं देखील काही रेकॉर्ड झाली. तुम्हाला आठवत असेल इथं काही लोक म्हणायची की 2 वेळा आमदार जो निवडून देतो तो रत्नागिरीत तिसऱ्या वेळी येत नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ती प्रथा मी मोडून टाकली. मी 4 वेळा आमदार झालो. रत्नागिरीला आजपर्यंत मंत्रीपद मिळालेलं नव्हतं, राज्यमंत्रीपद, ते तुमच्या आशीर्वादानं मला मिळालं.
रत्नागिरीला आजपर्यंत पंचायत राज कमिटीचं अध्यक्ष पद मिळालं नव्हतं, ते तुमच्या आशीर्वादानं मला मिळालं. या रत्नागिरीला कॅबिनेट मंत्रीपद कधी मिळालं नव्हतं, ते तुमच्या आशीर्वादानं मला मिळालं. या मतदारसंघाला मंत्रीपद होतं परंतु उद्योग मंत्रीपद कधी मिळालं नव्हतं, ते देखील तुमच्या आशीर्वादानं मिळालं. आणि 90,000चं मताधिक्य हे कोकणात कोणालाच मिळालं नव्हतं, ते देखील तुमच्या आशीर्वादानं मला मिळालं. ही सगळी रेकॉर्ड ही तुमच्या आशीर्वादानंच मी करू शकलो, याची नम्रतापूर्व जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. परंतु हा प्रवास जो आहे, मी अनेक माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, मतदारसंघ तुम्ही आता सांभाळला पाहिजे, कारण तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याच्या जोरावर मी राज्याच्या राजकारणामध्ये काम करतोय, राज्याच्या राजकारणामध्ये अनेक वेळा व्यस्त असतो, पण तरी देखील माझ्या आठवड्यातला शनिवार रविवार जो असतो तो रत्नागिरी जिल्ह्यासाठीच असतो. मी दुसरे कार्यक्रम कुठचेही घेत नाही. आणि म्हणून हे जे काय आपलं कुटुंबाचं नातं आहे ते आहे त्याच्यापेक्षा वृद्धिंगत झालं पाहिजे या मताचा मी आहे. रस्त्याची कामं होत जातील, लाईटची कामं होत जातील, सगळी कामं होत जातील, परंतु जो संवाद लागतो, जो संपर्क लागतो तो देखील महत्त्वाचा आहे. आणि मला ही देखील जाणीव आहे की मागच्या 2.5 वर्षामध्ये पूर्वीच्या आमच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त एकतर्फीच संवाद केला, म्हणजे फेसबुकवर यायचं आणि तुम्हाला मार्गदर्शन करायचं, तुमच्या मनात काय आहे, तुम्हाला नक्की काय अपेक्षित आहे, तुम्हाला कसा करोना घालवायचा आहे, हे कधीही आम्ही चर्चा केली नाही. पण तोच फरक या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे. आमचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब थेट पब्लिकमध्ये येऊन चर्चा करतात, थेट तुमच्याबरोबर येऊन संवाद साधतात. म्हणूनच आज देशातला सगळ्यात पॉप्युलर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नाव आदरानं घेतलं जातं, याचा देखील अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा राजकारणात ज्यावेळी मोठा होतो त्यावेळी सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी त्याला माहिती असतात, सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी कशा दूर करायच्या हे त्यांना माहिती असतात. आणि म्हणून इथं क्रांतीनगरची लोकं आली असतील, इथली तुमच्या प्रत्येक सोसायटीमधली लोकं आली असतील, या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका हे सरकार घेत आहे. आणि या सरकारमध्ये जसं शिवसेना आहे तसं भाजपा देखील आहे आणि अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील आहे. त्याच्यामुळे मला फार सोपं जातं. अबुशेठ, तुम्हाला पण सोपं जात असणार ना. पूर्वी आपण राष्ट्रवादी, तीच राष्ट्रवादी परत आपल्या युतीत. काही लोक जरी संभ्रमात असतील तरी तुम्ही अजिबात काळजी करू नका. जे काय करू ते रत्नागिरीच्या हितासाठीच करू, रत्नागिरी जिल्ह्याच्या हितासाठी करू आणि तसे निर्णय घेऊ, त्याच्यामध्ये कुठेही मनात शंका ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून हा विकास फक्त काय रत्नागिरी शहरात होतोय का, तर पालकमंत्री झाल्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याच्या प्रत्येक शहरामध्ये हा विकास होतोय. तुम्ही राजापूरला मला घेऊन चला, राजापूर शहरात काय झालंय म्हणून विचारा. राजापूर शहरामध्ये मी निधी दिलेला आहे, लांजा शहरामध्ये निधी दिलाय, देवरुखमध्ये दिलाय, गुहागरमध्ये दिलाय, चिपळूणमध्ये दिलाय, मंडणगडपर्यंत दिलाय. आपल्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भावना डोळ्यासमोर ठेवून पालकमंत्री या नात्यानं मी प्रामाणिकपणाचं काम करतोय. त्या कामाला आपण सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यावेत एवढीच कळकळीची विनंती करतो. आज या काँक्रिटीकरणच्या रस्त्याचा शुभारंभ झाला असं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी जाहीर करतो, कारण मी तर नारळ वाढवलाच नाही.
भाजपनं नारळ वाढवलाय, तर तुमची जबाबदारी रस्ता पूर्ण करायची, ते पण सरकारमध्ये आहेत. त्याच्यामुळे हे काम चांगल्या प्रतीचं करणं ही आमच्या दोन्ही पक्षाची जबाबदारी आहे आणि ती प्रामाणिकपणानं आम्ही पार पाडू, हा देखील शब्द रत्नागिरीतल्या सगळ्या नागरिकांना देतो. आज मोठ्या संख्येनं आपण जमला त्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर शहर हे रत्नागिरी शहर असेल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.